आनंद जोशीजी यांच्या जन्मोत्सवाचा एकशे पंचवीसावा वर्ष या ठिकाणी साजरा होता. रोटरी क्लबच्या कार्यकर्तृत्वाच्या उंचीवर एक सामाजिक असलेली नाळ आणि सर्वसामान्य माणसाचा प्राण जगवण्यासाठी जी माणुसकीची वाटचाल असते त्याच्यावर रोटरी काम करताय आणि रोटरीच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचा मला सातत्याने अभिमान राहिलेला आहे. रोटरीचे सन्माननीय अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, त्यांचे सर्व संचालक मंडळ आहे, आजी माजी सर्व पदाधिकारी आहे, व्यापारी असोसिएशन आहे, आपण सर्व मित्र परिवार आणि जैन श्रावक संघ या सर्वांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची जनतेला दिलेल्या जीवन व्यवस्थेची सर्वात असलेल्या महत्वाच्या घटकाची आज रक्तदानाच्या निमित्ताने आपण एक वेगळ्या पद्धतीची उंची गाठलेली आहे. शुभारंभाच्या निमित्ताने आता चाळीस बॉटल्स पहिल्या टप्प्यामध्ये आता कलेक्ट झालेले आहेत आणि बाकी दिवसभरामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मला आमचे मामा, हे माझे मामाच खरे, खोटे नाही, आणि मी त्यांचा वाचला, त्यांनी मला सांगितलं की अशा असा कार्यक्रम आहे, आपण सगळे किती घाईत असेल दोन मिनिटं भेटलं तर बरं होईल. म्हटलं मी नेहमीच येत असतो, परंतु आज पुण्याकडे जायचं म्हणजे दोन मिनिटं भेटून ये. आमचं जावई सागर आज सकाळपासून माझ्या गाडीमध्ये दर्शनापासून मला होतं पहिल्यांदा इकडे सगळं मग कुठे जा तुम्ही एकदा गेले बाहेर तर गेले परत लवकर येत नाही तालुक्यात. ते माझ्याबरोबर आले. मनापासून रोटरियनच्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो. अतिशय उत्तम काम आपण करताय, चांगलं काम करताय. रोटरी म्हणजे इंटरनॅशनल आहे, अख्ख्या तुमचं हे काम केवळ नुसतं not only India but also world, म्हणजे हे केवळ भारतात काम नाही तर हे अख्ख्या जगात काम आपलं रोटरी करतंय. मला निश्चितपणे याचा आनंद आहे. तुमच्या कामाची मला जवळून ओळख आहे प्रत्येकाची. तुम्ही तन मन धनाने सर्व मंडळी काम करता. मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मधल्या काळामध्ये एका मुलाने आमच्या संतोष यांचे नातेवाईक त्यांच्या घरातून एका मुलाने दहा दिवसाचा उपवास केला, म्हणजे इथं पाण्यावर. त्या कार्यक्रमात त्यांनी मला आमंत्रित केलं पण मला येता आलं नाही त्या दिवशी. आयुष काटे, मी त्या मुलाला सुद्धा त्याने केलेल्या उपवासाच्या निमित्ताने त्याला धन्यवाद देतो, त्याच्या त्याला शुभेच्छा देतो की परमेश्वरच्या नावाने एखादी गोष्ट करायची आणि ती साध्य आपल्या जीवन व्यवस्थेशी जोडायचं ते इतकं सोपं नाही. मी सुद्धा आळेफाटा चौकामध्ये सहा दिवस अन्नाचा करायला होतो, मला माहिती आहे की त्याच्यामध्ये शरीरामध्ये खूप बदल होत असतात, केवळ पाण्यावर राहणं सोपं नाही.